नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवा, साचलेल्या पाण्यात बसून श्रीकृष्ण बेडसे यांनी केले आंदोलन. धुळे शहरातील बहुतांश रस्त्यांवर झालेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने गणपती विसर्जन मिरवणूक आणि आरास उभारण्यात आलेल्या वाहनांना कसरत करत मार्गस्थ व्हावे लागणार आहे. दरम्यान गणेश मंडळाच्या स्वयंसेवकांना यासाठी प्रचंड त्रास घ्यावा लागणार आहे. संभाव्य लहान मोठ्या अपघाताची शक्यता या खड्ड्यांमुळे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता लवकरात लवकर शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजविण्यात यावे अशी मागणी नागरी हक्क संघर्ष समितीने केलेली असून या मागणीकरिता आज रोजी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी स्वतः रस्त्यावर साचलेल्या पाण्यात उतरून आंदोलन केले. दरम्यान यावेळी त्यांच्या समेत समितीचे अध्यक्ष कैलास हजारे, रमेश पोद्दार, संजय बगदे, मिलिंद सोनवणे, पप्पू सहानी, मनोज ढागवनसह पदाधिकारी उपस्थित होते.
काय आंदोलन आहे?
आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे. एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं. कारण उद्या विसर्जन आहे, गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेले नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल.